देगाव जिल्हा परिषद शाळा झाली हायटेक, सीसीटीव्ही सुरक्षा व आधुनिक संगणक शिक्षणाचा दुहेरी संगम. दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी देगाव कुहार्डा, तालुका अर्धापूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आधुनिक प्रयोगशाळा व सीसीटीव्ही सुरक्षा प्रणालीचं उद्घाटन पंचायत समितीचे गट विकास अधिकारी UD Totawad, विस्तार अधिकारी गोखले, विस्तार अधिकारी गर्जे, सरपंच उषाताई राजेश्वर फुलारी व ग्रामविकास अधिकारी हिवराळे यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील मुलामुलींनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून विविध कला सादर केल्या. आपण आपल्या समाजाचं काही देणं लागतो या हेतूनं प्रजासत्ताक दिनानिमित्त गावातील सैनिकांच्या आणि नोकरदार वर्गाच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेला वृक्षजाळ्या भेट दिल्या, त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक कसबे यांनी आभार मानले. आजच्या इंटरनेट व डिजिटल युगात जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी कुठंही मागे राहू नयेत यासाठी डिजिटल कॉम्प्युटर लॅबची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं शाळेचा संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बसवण्यात आला आहे. शहरासारखे दर्जेदार शिक्षण गावातच उपलब्ध व्हावे यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आतापर्यंत गावकऱ्यांनी दिलेले सहकार्य मिळेल अशी अपेक्षा आहे, असं मत सरपंच उषाताई राजेश्वर फुलारी यांनी DSP news लाईव्हशी बोलताना व्यक्त केलं आहे. कार्यक्रमास ग्रामपंचायत सरपंच उषाताई राजेश्वर फुलारी, मुख्याध्यापक कसबे, उपसरपंच संतोष कदम, ग्रामविकास अधिकारी हिवराळे, शालेय समिती अध्यक्ष कोंडिबा कदम, उपाध्यक्ष संग्राम कदम, ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण कदम, ग्रामपंचायत सदस्य विश्वंभर कदम, ग्रामपंचायत सदस्य संजय कदम, ग्रामपंचायत सदस्य बालाजी कदम, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य भगवान कदम, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर कदम, ग्रामपंचायत सदस्य देविदास राजाळे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र अटकोरे, चेअरमन ज्ञानेश्वर कदम, पोलीस पाटील दत्तात्रय चिंचडवाड, माजी सरपंच तातेराव पाटील कदम, पत्रकार शरद वाघमारे, पत्रकार विवेक चिंचडवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बडोदा बँकचे अधिकारी मधुकर कदम, इंजिनियर शहाजी कदम, सरपंच प्रतिनिधी बालाजी फुलारी, सोपान कदम, सचिन ज्ञानोबा कदम, सचिन व्यंकटी कदम, उमाकांत कदम, रामदास कदम, विजय कदम, गजानन कदम, नारायण कदम, परसराम कदम, गजानन लढे यांचं सहकार्य लाभले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. DSP news live, Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.